नमस्कार सर.
नमस्ते.
अ, तुमचं नाव काय?
अ, माझं नाव जयेंद्र काळे आणि वडिलांचं नाव विठ्ठल काळे.
विठ्ठल काळे.
बर. अ, तुम्हाला कोणता त्रास होतोय?
अ, वडिलांना अ, एक दहा बारा दिवसापूर्वी बी पी जास्त झाला होता आणि शुगरचा प्रॉब्लेम आहे पूर्वीपासून.
बर.
मग डॉक्टर तुपे यांनी आम्हाला गोमूत्र दिलं, प्लेन गोमूत्र ए जी एन, आणि ते सकाळी आणि संध्याकाळी अ, घ्यायला सांगितलं.
हं.
तर बी पी आता नॉर्मल झालेला आहे.
हं.
शुगरसुद्धा दोनशे पंच्याऐंशी होती, ते आता अ, जेवणापूर्वीची एकशे सतरा आणि जेवणानंतर एकशे चौऱ्याण्णव अ, अशी भरायला लागली आहे.
हं. हं.
त्यामुळे शुगरसुद्धा व्यवस्थित नॉर्मल झालेली आहेच आणि बी पी नॉर्मल झालेला आहे त्यांचा. आणि आता अ, मोतीबिंदूसाठी अ, नेत्रज्योती म्हणून सुरू केलेलं आहे. आम्ही निसर्गोपचार डॉक्टर तुपे यांच्याकडून घेत आहे.
बाबा, तुम्हाला कसं वाटतंय ट्रीटमेंट जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून?
आता ते ते ठीक वाटतं.
ठीक वाटतंय?
हो.
तुम्हाला रिलीफ जाणवतोय, फरक पडलाय?
होय.
ओके.